आता आपण देवीची जी काय माहिती आहे, पूर्ण आहे माहिती, ती आपण आपले काका आपल्याला सांगतायत, तर त्यांच्याकडून आपण हे सगळे माहिती आहे ती ऐकून घेऊया.
हे मंदिर आहे, हे फार जुनं आहे, शिवकालीन मंदिर आहे. इथे 350 व 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले, त्यांनी दर्शनासाठी ते येऊन गेले. त्यामुळे ह्या देवस्थानाला खूप मोठा इतिहास आहे. 2010मध्ये याचा जीर्णोद्धार झाला आहे आणि दरवर्षी चैत्रपौर्णिमेला यात्रा भरते, मोठी यात्रा भरते.
तर नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपलं मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे पाचवी माळ. आणि आता आपण चाललो आपल्या गावदेवीच्या दर्शनासाठी. त्या अगोदर मी अगोदर जाणार होतो, पण नवरात्री म्हणजे आपली घटस्थापना झाली त्याच दिवशी मी पडलो आजारी 4 दिवस. तर आज जरा बरं वाटतंय, तर पटकन आपण जाऊन येऊ तिकडून. म्हणजे वाशीला जगदंबा मसाई माऊली माहिती असेल सगळ्यांना, तिथे चाललो आहे आपण. तर मित्र मित्र आहेत आपल्या तिकडे, मग त्यांना भेटू आपण तिथे आणि पुढे जाऊया दर्शनासाठी. आपलं पहिलं गणपती दर्शन घ्यायचं आहे. हे बघा, इथे दर्शन घेतो आपण दर टायमाला बाप्पाचं. पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन करू, नंतर मग पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन करू, नंतर पुढे जाऊ मग. तर तिकडे आपले सगळे मित्र आहेत तिकडं मंदिरात आपल्या गावदेवीच्या वाशीच्या. आजची पाचवी माल आहे, तर पाचव्या मालीवर आपण चाललो आहे, म्हणजे दर्शनासाठी चाललो आहे, दुसऱ्या ह्याच्यासाठी नाही चाललो आहे मी. कारण अजून पण तब्येत म्हणजे काही एवढी खास बरी नाही आहे. त्या अगोदर मी पटकन दर्शन करून घेतो आपल्या बाप्पाचं आणि मग इथून निघू आपण. आपल्याला जायचं आहे रिक्षाने वाशीला. सबस्क्रायबर भेटलेच आपल्याला, कॅमेरासमोर लाजतं यायला. आणि हा एक हे भावा सबस्क्राईबर कर, त्याला माहिती आहे बघ चॅनलचं नाव. चला रे, काढून घेतली आपण, नाहीतर उतरायला पण प्रॉब्लेम होईल म्हणून. हे बघा. आणि मी आता आहे पेन बाजारात, पेनमध्ये मेन बाजारात इकडं. आणि आपलं जायचं आहे स्टँडवर आता. तर हे आहे आपलं पेनचं बस स्टॉप राईट साईडला माझ्या, आणि आपला सरळ जायचं आहे रिक्षा स्टँडला इकडं समोर पुढं.
आता शेवटचा आमचा खातं खोलाचं बाकी केलंय, आम्ही त्याच्यात होतो ऑलरेडी, पण शिवोली.
ज्या संगते मनोदरेचा जडभास गे
आता आपण आलोय मंदिराजवळ.
मज
तर आता आपण आले मंदिराजवळ. हे आहे आमचं वाशीचं गावदेवीचं मंदिर, जगदंबा माता प्रसन्न. आणि नवरात्रीची पाचवी माळ आहे. आपण दर्शन घेऊ. त्या अगोदर हे इथे आहे विठ्ठलाचं मंदिर, साईबाबाचं मंदिर, छत्रपती शिवरायांचा मध्ये पुतळा इकडं.
विसरू कसा मी सद्गुरु पादुकाला.
आणि इकडं राम मंदिर आहे. आणि आता भजन सुरू झालं आहे. आणि इथे आपला गड लागतो, गळी लागते. हा संगमस्थानी झेंडा लावलेला आहे याच्यामध्ये, गेल्या यात्रेला आपण लावलेला तो आहे. आणि आता आपण मंदिरात जाऊ दर्शन घ्यायला.
सद्योग पंथे खरिया.
आणि अजून छोटा आपला आहोत मंदिरात दर्शन घ्यायला चाललोय. भजन चाललंय त्याच्यामुळे आवाज कमी येईल तुम्हाला, पण चांगली लाईन लागली इथे बघा. तर आपण दर्शन घेऊ, नंतर बोलू. आता आपण देवीची जी काय माहिती आहे, पूर्ण आहे माहिती, ती आपण आपले काका आपल्याला सांगतायत, तर त्यांच्याकडून आपण हे सगळे माहिती आहे ते ऐकून घेऊया.
हे मंदिर आहे, हे फार जुनं आहे, शिवकालीन मंदिर आहे. इथे 350 व 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले, त्यांनी दर्शनासाठी ते येऊन गेले. त्यामुळे ह्या देवस्थानाला खूप मोठा इतिहास आहे. 2010मध्ये याचा जीर्णोद्धार झाला आहे आणि दरवर्षी चैत्रपौर्णिमेला यात्रा भरते, मोठी यात्रा भरते.
ओके. आणि नवरात्रीला पण आपल्याकडं नऊ दिवस उत्सव साजरा केला जातो.
हां, 9 दिवस यात्रा असते, उत्सव असतो.
तर असं आमच्या जगदंबा मातेचं पूर्ण हे आहे, शाश्वत शाश्वत मंदिर आहे. आणि हे जीर्णोद्धार आता केले आम्ही 2010ला. याच्या अगोदर एक छोटं मंदिर होतं, लाकडी पूर्ण लाकडी पाषाणाचं मंदिर होतं, पण आता जीर्णोद्धार 2010ला त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. चला, माहिती कशी वाटली? इथे तुम्हाला यायचं असेल तर पेण वाशी गावात मातेचं मंदिर खूप फेमस आहे, तुम्ही येऊ शकताय. तर काकाला याबद्दल धन्यवाद. आणि हे आपलं आईचं मंदिर आहे बघा.
दर्शन घेऊन झाले समोर. तर यंदा आता पाचव्या मालेवर अशी फुलांची आरास केलेली आहे आणि हा मंदिराचा आपण जीर्णोद्धार केला आहे. हे आहे ना ते पूर्ण तसं जुनं आहे मंदिर, तसं ठेवण्यात आलं आहे. आणि जे वरती दिसतोय त्याचा साला जीर्णोद्धार केला आहे आपण, म्हणजे खूप वर्ष झाले, 2010ला जीर्णोद्धार झाला आहे तो मंदिराचं चालू झालं आहे. आणि हा एवढा जो पार्ट दिसतोय तो आपला जुनाच आहे, म्हणजे जो ज्या शिवकालीन मंदिर आहे होतं, शिवरायांच्या काळातलं मंदिर आहे हे. आणि शिवरायांच्या काळापासून जो हा पार्ट आहे तो तसा ठेवण्यात आला आहे, फक्त आजूबाजूचा जो पार्ट आहे तो जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. तर आता गर्दी खूप झाली, वाढली बघा दर्शनासाठी. तर बाहेर पण तुम्हाला दाखवतो मी, पण आपलं इथे भजन चालू असल्यामुळे काही टायमाला तुम्हाला आवाज कमी येत असेल. बघू शकता फुल लाईन लागली. मी आलो मग असे दर्शन घेतलं तर अजिबात नव्हते. आजची पाचवी माल आहे त्याच्यामुळे आज फुल गर्दी असणार आहे मंदिरामध्ये देवीच्या. त्या अगोदर इथे आता भजन चालू झालं आहे, मग असे एक भजन झालं आहे कंप्लीट. आणि इकडं आई दादा संगम अगोदरपासून आहेत, सकाळपासून सूरज पण बसलाय देणगी पाडायला. इकडं पण आहे तिकडं पण आहे. काय दाखवली ही दाखवली. सूरज बिरज सूरज संगम भाई दादा आपले मंडळी बसले सगळे. आमची देवी आहे ही पावत्या पाडायला. आणि आता सेकंड भजन चालू झालं आहे.
स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप घातला, चारही वेदांचा फुलोरा बांधिला, फुलोरा बांधिला. उदो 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 बोला अंबाबाई माऊलीचा, उदो उदो बोला अंबाबाई माऊलीचा, उदो उदो बोला अंबाबाई माऊलीचा. स्वर्ग मृत्यू
तर मित्रांनो इथे आहे ना मंडळींनो, तर आपण इथं आईचे आपल्या हवन होतो दसऱ्याला, इथं हवन केला जातो दसऱ्याच्या एक दिवस अगोदर आठव्या माळीवर रात्री. आणि हा समोरला तुम्ही बघू शकाल हा आहे तलाव. ते पूर्ण तलाव पण शिवकालीन आहे आणि पूर्ण मंदिर पण शिवकालीन आहे. फक्त आता तुम्हाला आतमध्ये मी दाखवलं ते आतमध्ये तुम्हाला दाखवलं ना ते काय होतं की ते तेवढंच फक्त ठेवण्यात आले शिवकालीन मंदिर आहे त्याचं पार्ट, बाकी पूर्ण मंदिर जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. नाही तर अगोदर मंदिर वेगळं होता, पूर्ण लाकडी कोरी बिरीव काम होतं, पण ते तर हे देवीचा तलाव आहे हा. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण आता नवीन बांधण्यात आला इथे. आणि इथं ते तुम्हाला बोललो तसं आपलं हवन भरतं या साईडला.
या कार्यक्रमासाठी सन्माननीय सुधाकर भोई आमचे ज्येष्ठ बंधू यांचं आगमन झालंय. प्रथमतः ट्रस्टीच्या त्यांचे सर्व शिष्यगण या ठिकाणी आलेले आहेत.
तर आपला सबस्क्रायबर भेटला एक आपल्याला इथे.
मला माझ्या समोर त्यांचे सर्व मंडळी दिसत आहेत.
नाव काय मित्र तुझं?
त्याला तबल्याची साथ देखील मिळते आमचा मनोज Patil.
साहिल भेटला आपल्याला एक सबस्क्रायबर. तर मला माहिती नव्हतं, मी आता हे शूट करत होतो आपलं मंदिराचं सगळं काय काय सांगितलेलं आहे ते.
त्याचबरोबर त्यांच्याबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व स्वप्नील दादा आहेत.
तेव्हा धन्यवाद, व्हिडिओ बघत राहा. हा पण ब्लॉग टाकणार आहे लवकरच, बघ.
मी काय बोलते, हा.
तर थोड्या वेळात इथे भजनाला सुरुवात होत आहे, संगीत भजनाला, पण त्या अगोदर सगळी तयारी चालू आहे. हे बघा या साईडला आणि आता बाजूला हे बघा तयारी सगळी चालू आहे इकडे. थोड्या वेळात आता संगीत भजनाला सुरुवात होणार आहे. आता वाजलेत 4:30 संध्याकाळची.